मित्रांनो, हा आपला सोयाबीनचा प्लॉट, यामध्ये आपण आलेलो आहोत. यावर्षी भरपूर असा पाणी झालेला आहे, त्यामुळे यंदा सोयाबीनमध्ये ॲव्हरेज कमी येणार आहे. आणि यंदा आपण सोयाबीन हे बेडवर घेतलं होतं, त्यामुळे आपल्याला एक फायदा झाला की आपण सोयाबीन बेडवर घेतलं, त्यामुळे आपल्याला यंदा जास्त अतिपावसामुळे आपलं सोयाबीन तग धरून उभं राहिलेलं आहे. आणि शेतकरी मित्रांनो, यामध्ये शेंगाचे प्रमाणसुद्धा भरपूर आहे. हे बघा, सोयाबीनसुद्धा चांगले आहे. आपण 3.5 फुटाचा बेड फाडलेला होता, कुठे जास्त झालेला आहे 3.5 फुटाला, त्यापेक्षा सोयाबीन हे एकदम चांगलं आलेलं आहे. आणि सरी वरंब्याचा यंदा ज्या ज्या शेतकऱ्यांनी केलेला आहे त्या शेतकऱ्यांना एकदम जबरदस्त असा फायदा झालेला आहे. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, आता पुढच्या वर्षीसुद्धा आपल्याला हेच तंत्र वापरावं लागणार आहे. शेतकरी मित्रांनो, शेंगा हा चांगल्या भरलेल्या आहेत. बघा, वरच्या तर भरलेल्याच आहेत, खालच्यासुद्धा चांगल्या भरलेल्या आहे. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, समजा इतका पाणी होऊन आपण प्लेन जमिनीवर लावले तर आपल्याला सोयाबीनची कंडिशन ही खूप बेकार होणार आहे आणि सोयाबीनसुद्धा पिकणार नाही. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, आपण यंदा ही अति अशी चिब्बड जमीन आहे, त्यामुळे आपण इथे बेड फाडले होते आणि एकदम उत्कृष्ट असा रिझल्ट मिळालेला आहे. शेतकरी मित्रांनो, हे बघा, शेंगाचे प्रमाण असे खूप भरपूर शेंगा लागलेले आहे आणि आपण 3 तास लावलेले होते एका बेडवर, त्यामुळे आपले उत्पन्न भर होईल. शेतकरी मित्रांनो, सोयाबीन बेडवर लावल्यामुळे आपल्याला अतिपाण्याचा सामना करावा लागत नाही आणि सोयाबीनसुद्धा आपलं चांगलं असते. शेंगा भरण्याच्या अवस्थेमध्ये आपलं सोयाबीनमध्ये खूप पाणी झालेलं आहे आणि दररोज पाणी येऊन राहिलेलं आहे. एकही दिवस असा नाही का एक पाणी जेव्हापासून फुलं लागले तेव्हापासून पाणीच चालू आहे. ही जमीन अति चिबड आहे, त्यामुळे शेतकरी मित्रांनो, आपल्याला दरवर्षी बेड फाडावून असंच काहीतरी प्रयोग करावा लागणार आहे, तेव्हाच आपल्याला दुष्काळामधून वाचता येईल. प्रत्येक शेतकऱ्यांनी हा प्रयोग करायला पाहिजे. आता सोयाबीन हे आपलं लास्टच्या स्टेपला आलेलं आहे आणि खर्च मेंटेनन्स कमी असतो यामध्ये. फक्त आपले मेहनत म्हणजे सर्वप्रथम आपली बेड फाडण्याची आणि टोकन करण्याचीच मेहनत असते. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, यामध्ये आपल्याला जेव्हा कचरा जास्त होतो तेव्हा नालीमध्ये राऊंडअपसुद्धा वापरू शकतो आणि यामध्ये आपण एकदा खुरपणी करू शकतो मजुराच्या साहाय्याने आणि एकदम जबरदस्त असा रिझल्ट मिळतो आपल्याला. आणि सोयाबीनला जास्त काही वाढवायची गरज पडत नाही, ते आपापच वाढते, कारण की त्यामध्ये आपल्याला म्हणजे बेडवर असल्यामुळे लवकरात लवकर आपल्याला पाणी निघून जाते, त्यामुळे सोयाबीनला वाढायला चान्स मिळतो. त्यामुळे आणि सोयाबीन एकदम चांगलं आलेलं आहे आणि आखरीच्या स्टेपवर आहे. पानं सोडायला सुरुवात झालेली आहे, कुठे कुठे परिपक्व झालेलं आहे, कुठे कुठे व्हायचं आहे. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, जबरदस्त असं सोयाबीन आलेलं आहे. त्यामुळे माझं म्हणणं असं आहे की सर्वांनीच हा असा प्रयोग करून करायला पाहिजे. यामध्ये आपण जर का ड्रीप असली तर आपण यामध्ये मक्का झालं, सोयाबीन झालं, चना झाला, याचासुद्धा आपण यामध्ये राऊंडअप मारून डायरेक्टसुद्धा टिपू शकतो किंवा टोकन करू शकतो. त्यामुळे आपला दुबार नांगरणीचा खर्च, रोटावेटरचा खर्च याच्यात आपली बचत होते आणि आपण डायरेक्ट राऊंडअप मारूनसुद्धा किंवा मिरा 71 मारून यामध्ये आपण चना पेरू शकतो. यामध्ये आपला खर्च वाचतो. इथे आपण कचरा कमी आहे कारण की यामध्ये आपण राऊंडअप मारलेलं होतं आणि तासामध्ये सुद्धा आपण कचऱ्याचा एक तणनाशक मारलं होतं सकेत नावाचं, त्यामुळे जो काही कचरा होता तो चिंबून राहिलेला आहे आणि सोयाबीन आपलं वर आलेलं आहे. त्यामुळे आपल्याला इथे कचरा दिसत नाही जास्त. त्यामुळे आपल्याला असा उत्कृष्ट असा रिझल्ट मिळालेला आहे. आपण दरवर्षीच हा प्रयोग करत आहोत. मागच्या वर्षीसुद्धा केलेला होता. त्यामध्ये आपण मागच्या वर्षी 2 लाईन लावल्या होत्या, यावर्षी आपण 3 लाईनी लावलेल्या आहेत आणि चांगला असा प्लॉट आलेला आहे. प्रत्येक शेतकऱ्यांनी बेड फाडून टोकन यंत्राच्या साहाय्याने आपण टिपू शकतो. यामध्ये प्रत्येक झाडाला हवा मिळते, त्यामुळे आपलं सोयाबीन आहे ते एकदम जबरदस्त असं फुलून येते आणि उत्पन्नातसुद्धा भर होते. यामध्ये आपण 3च फवारण्या केल्या आहे. पाणी असल्यामुळे आपल्याला फवारण्या करायचा चान्स मिळालेला नाही. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, चांगलं सोयाबीन आलेलं आहे. आणि यावर आपण चना घेणार आहोत, आपण बेड मोडणार आहोत, कारण की आपल्याकडे ड्रीपची सुविधा नाही आहे, त्यामुळे आपण प्लेन जमिनीवर लावणार आहोत. आणि आपल्याला चांगला असा चणासुद्धा आपल्याला चांगला पिकतो. मागच्या वर्षी आपल्याला 12चा ॲव्हरेज मिळालेला आहे, यंदा जवळपास आपल्याला 14चा ॲव्हरेज घ्यायचा आहे. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून तुमचाही फायदा होईल. आणि यामध्ये शेतकरी मित्रांनो, ज्यांचं सोयाबीन भरलेलं आहे त्यांनी पानं झडायची पानं गळायची वाट बघा किंवा कोणतंही तणनाशक मारू नका, कारण की यामध्ये आपल्याला जिथे शेंगा भरायच्या राहिल्या आहे तिथे शेंगा भरण्यात मदत होईल. आणि ज्यांच्या शेतामध्ये खूप अति असा कचरा झालेला आहे त्यांनी राऊंडअप मारण्यापेक्षा आपलं हत्ती नावाचं येते किंवा पॅरानॅक्स नावाचं येते, त्याने आपण कचरा कव्हर करू शकतो. त्यामुळे आपल्याला एकदम मजुरांनासुद्धा आपल्याला त्रास होणार नाही, कापताना चांगला उपयोग होतो. धन्यवाद शेतकरी मित्रांनो.